पिंपरी चिंचवड शहरातील एका अनधिकृत शाळेच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेपासून राहावे लागले वंचित. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज बारावीचे विद्यार्थी सर्वच परीक्षा देत आहेत. सर्वांचा आज पहिला परीक्षेचा पेपर होत असताना एक धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव परिसरातील एका शाळेत घडला आहे. या शाळेला कोणतीही मान्यता नसताना इयत्ता बारावीचे एकूण आठ विद्यार्थी या शाळेतून शिक्षण घेत होते. परंतु आज बारावीची परीक्षा सुरू झाली असताना या बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला मुकावे लागले. आज परीक्षा होत असताना या विद्यार्थ्यांकडे परीक्षेसाठी लागणारे हॉल तिकीट शाळेच्या वतीने देण्यात आले नाही. शाळेला मान्यताच नसल्याने या बारावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देता आले नाही. या शाळेचे संचालक संजय पांडुरंग लोखंडे यांनी या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान केले असून पालकांची फसवणूक केली असल्याची तक्रार पालकांनी केली आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून मोठ्या प्रमाणात फीची रक्कम घेऊनही या विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवण्याचे पाप या शाळेच्या संचालकांनी केले आहे. या शाळेच्या संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पालकांच्या वतीने होत आहे. वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणारे थेरगाव पोलीस चौकी येथे आज सकाळपासून पालक जमले असून येथील पोलीस अधिकारीही आपली तक्रार दाखल करून घेत नसल्याचे या पालकांच्या वतीने सांगण्यात आले. या शाळेचा संचालक लोखंडे व एक शिक्षिका सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु अद्यापही त्यांच्या विरोधात कोणतीही तक्रार अथवा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
एस एस पी एम नावाचं कॉलेज आहे थेरगाव पवारनगर येथे. संजय पांडुरंग लोखंडे हे त्या डायरेक्टर आहेत कॉलेजचे. माझा भाचा अमन रियान शेख, राहणार पडवळनगर थेरगाव, अ, हा असून प्लस त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यासोबत एक सात ते आठ विद्यार्थी आहेत, त्या कॉलेजमध्ये शिकत होते. त्या सरांनी त्या शिक अ, विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करून घेतले ॲडमिशन करून घेतले त्यांना शिक्षण देतो अशा प्रकारे त्यांना सांगितलं. शिक्षण देता देता ते परत आता आज बारावीची परीक्षा आहे. बारावीची परीक्षा असताना दहा दिवसापूर्वी त्यांना म्हटले, आम्ही तुम्हाला हॉल तिकीट सुपूर्त करू. पण हॉल तिकीट दोन दिवसानंतर गेले तर म्हटले दोन दिवसानंतर, अजून दोन दिवसानंतर तुम्हाला हॉल तिकीट सुपूर्त करू. तरी देखील वारंवार विद्यार्थी व त्यांचे पालक जात असताना सर लोखंडे सर म्हणत होते की तुम्हाला एक्झामच्या एक दिवस अगोदर आम्ही हॉल तिकीट हँडओव्हर करतो. ए- एक एक्झामच्या एक दिवस अगोदर हॉल तिकीट घेण्यासाठी पालक व विद्यार्थी गेले असताना तर लोखंडे सर म्हणतात की तुमचे I D किंवा जे काही डॉक्युमेंट्स असतील त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे हॉल तिकीट प्रोसेस झालेली नाही आहे आणि तुम्हाला एक्झाम देता येणार नाही, अशा प्रकारे आम्हाला बहाणा सांगितलं आहे. अशा प्रकारे आम्हाला या निदर्शनात येत आहे की एक प्रकारे संजय लोखंडे यांनी फसवणूक आमच्यासोबत केलेली आहे. त्या प्र त्या अनुषंगाने आम्ही थेरगाव पोलीस चौकी या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहे, विद्यार्थी सह पालक. आमची एवढीच मागणी आहे की थेरगाव पोलीस चौकी यांनी आमची संजय लोखंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
सकाळपासून काय झालं इथं? तुम्ही सकाळपासून आले म्हणताय.
आम्ही जवळपास सकाळपासून आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन सहा वाजल्यापासून त्या कॉलेजमध्ये आम्ही आहे.
चहा नाश्ता ना करता आम्ही इथे थांबलो.
आम्ही सगळे एवढे जेवढे आहेत विद्यार्थी, पालक सगळे जा जवळपास पंधरा ते वीस पंचवीस जण आहेत. त्यांच्यापाशी सकाळी सात वाजल्यापासून आम्ही उपस्थित होतो कॉलेजमध्ये. सरांना म्हणतो, सर, हॉल तिकीटचं काय झालं? तर हॉल तिकीटचं सर म्हणते नाही झालेले, काही जणांचं झालेलं आहे, काही जणांचं नाही झालेलं आहे. पण एकही विद्यार्थ्याला हॉल तिकीट दिलेलं नाही त्यांनी.
कोणाचंच झालेलं नाही.
एकही विद्यार्थ्यांना त्यांनी हॉल तिकीट दिलेलं नाहीये. सरळ सरळ त्यांनी पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. शिक्षणाच्या थ्रू पैसे वगळण्याचा धंदा संजय लोखंडे यांनी केलेला आहे.
गुजर गए मेरे हस्बैंड. मैंने कैसे कैसे करके पैसे दिए. मेरे बेटे ने ऑटो चला के भी पैसे दिए, लेकिन उन्होंने हॉल टिकट देंगे देंगे बोल के और नहीं दिए. हम लोग आज सुबह सात बजे से इधर कॉलेज में खड़े थे.
आपके लड़के क्या नाम है?
युवराज सतीश लोट.
आपने कितनी न्यू कितनी फीस भरी?
हमने तीस हजार तक भरी है.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.